नमस्कार, जय महाराष्ट्र. ठाकरेंची शिवसेना ही खरोखरच निष्ठावंत शिवसैनिकांची, ठाकरेंप्रती प्रेम असलेली शिवसेना आहे. पक्षप्रमुखांप्रती असलेली निष्ठा, प्रेम, जिव्हाळा, शिवसैनिकांच्या मनात घर करून बसलेल्या ठाकरेंप्रती आदर निष्ठावंतांच्या कार्यातून सहज दिसला. 2 दिवसापासून नाशिक दौऱ्यावर असलेले पक्षप्रमुखांप्रती नाशिककरांचा असलेला जिव्हाळा शिवसेनेच्या राज्यव्यापी अधिवेशनातून आणि काळाराम मंदिरात ठाकरेंसाठी झालेली गर्दी पाहता शिवसैनिकांची निष्ठा असलेल्या शिवसेनेचं जणू काही दर्शनच संपूर्ण महाराष्ट्राला घडलं. नाशिकमध्ये पक्षप्रमुखांच्या स्वागताची जय्यत तयारी करण्यात आली होती. सर्व कार्यक्रम आटोपल्यानंतर पक्षप्रमुखांना निरोप देण्यासाठी अनेक पदाधिकारी हजर होते. दुपारच्या वेळी पक्षप्रमुख मुंबईच्या दिशेने रवाना झाले तर शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख जयंत दिंडेंनीही घराची वाट धरली. मात्र तेथून अगदी जवळच पक्षाचा एक भला मोठा फ्लेक्स आडवा झालेला त्यांना दिसला. पद प्रतिष्ठा बाजूला सारून दिंडेंनी तो भला मोठा फ्लेक्स पुन्हा उभा केला. फ्लेक्सवर कोणत्या पदाधिकाऱ्यांचे फोटो आहेत हे न पाहता माझ्यासाठी माझ्या पक्षाची इभ्रत मोठी आहे आणि त्यावर माझ्या पक्षप्रमुखांचा फोटो आहे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो आहे, हे कारण पुढाकार घेण्यासाठी पुरेसे आहे, असा खुलासा जिल्हा संपर्क प्रमुख जयंत दिंडे यांनी दिला. राजकीय पद प्रतिष्ठेपेक्षा आपण कार्यकर्ता आहोत हे प्रत्येक शिवसैनिकांनी कायम लक्षात ठेवायला हवे, असा सल्ला त्यांनी संपूर्ण शिवसैनिकांना दिला.